माननीय माजी खासदार नवनीत राणा यांना धमकी देणारा एक व्हिडिओ आणि जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये राजापेठ पोलीस स्टेशनला 391/2025 कलम 296, 351 3, 79 BNS act खाली तसेच IT act 67 खाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सरांनी राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच यांना सूचना देऊन त्वरित गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने क्राईम ब्रँच युनिट 2चे PI Sandeep Chavan यांच्या पथकाने यातील मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा, वय 28 वर्ष, मूळ राहणार पथरोड, अंजनगाव, जिल्हा अमरावती ग्रामीण, यास भिलई, छत्तीसगड राज्य इथून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर या आरोपीला मदत करणारे, पैसे पुरवणारे आणि इतर मदत करणारे असे 4 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. असे एकूण 5 आरोपी अटक करून त्यांना आज कोर्टात न्यायालयात हजर करण्यात येत आहे.